सर्व आशाताईंना पुन्हा एकदा नमस्कार. ध्यानाचा उपयोग करून आपले ताणतणाव आपण कसे दूर करू शकतो, ताणाचं व्यवस्थापन कसं करता येतं आणि मन कसं शांत ठेवता येतं याची आपण माहिती घेत आहोत आणि ध्यानाचे वेगवेगळे प्रकार बघितले आणि मागच्या एपिसोडपासून आपण ध्यानाचा प्रत्यक्षात सराव करायला सुद्धा सुरू केलेला आहे. आता ह्या एपिसोडमध्ये असाच एका ध्यान प्रकाराचा आपण सराव कराय करणार आहोत, ते शिकणार आहोत आणि अतिशय एक जगभरात आत्ता एक शक्तिशाली ध्यान किंवा अत्यंत उपयुक्त ध्यान म्हणून साक्षी ध्यानाकडे पाहिलं जातं. आणि अशा या साक्षी ध्यानाचा सराव करताना त्याच्यामध्ये काही छोटे छोटे एक्झरसाइज आपण करू शकतो. तर या साक्षी ध्यानाचाच एक भाग म्हणून आज आपण सजगतेचं वर्तुळ किंवा व्हील ऑफ अवेअरनेस ज्याला म्हणतात असा एक सराव आपण करणार आहोत. आता या सरावामध्ये आपण काय करणार आहोत, तर शरीराची जी आपल्या विविध ज्ञानेंद्रिय आहेत ज्याच्यामुळे आपल्याला संवेदना जाणवतात त्या पंचज्ञानेंद्रियांचं ध्यान करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. म्हणजे ह्या सेन्सेसकडून आपल्याला काय काय समजतं त्याच्याकडे आपण जाणीवपूर्वक आज बघणार आहोत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपला मेंदू जो आहे तो ह्याच पंचज्ञानेंद्रियाच्या साहाय्यानं परिसराची माहिती घेत असतो आणि मग त्या माहितीवर प्रक्रिया होऊन आपल्या मनामध्ये भावना अंती विचार तयार होतात. म्हणजे पंचज्ञानेंद्रियां आपल्याला काहीतरी माहिती देतात आणि त्या माहितीवर प्रक्रिया करून मनामध्ये भावना, ज्याला इमोशन्स आपण म्हणतो, अशा भावना तयार होतात आणि विचार सुद्धा भावनांचा परिणाम म्हणून शेवटी विचारांच्या मध्ये त्याची परिणती होत असते. आणि अशा म्हणूनच याचा परिणाम म्हणून शरीरामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या संवेदना तयार होतात. तर त्या जाणत राहणं, अशा संवेदना जाणत राहणं हे आपल्या मेंदूचं काय आहे, महत्त्वाचं काम आहे. आणि आपण लक्ष देण्याच्या प्रशिक्षणामुळं हे जाणणं आपल्याला शक्य होत असतं. तर आता ह्या ध्यान प्रकारात आपण हे लक्षात ठेवायचं आहे की असं ही मेंदूची जी प्रक्रिया आहे ती आपण जाणायची आहे आणि लक्ष देण्याची क्षमता आपली अधिकाधिक वाढवण्याचा त्या निमित्तानं आपण प्रयत्न करणार आहोत. आणि ह्याच्यामुळे लक्ष देण्याची क्षमता विकसित करायची आणि त्यांची गुणवत्ता सुधारणा कराय सुधारायची असं या एक्झरसाइज किंवा छोट्याशा ध्यानाच्या निमित्तानं आपण करू शकतो.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपलं जे लक्ष आहे हे कायमतः कशामुळं विचलित होतं, तर वेगवेगळ्या विचारांमुळं हे विचलित होतं. आणि हे विचारांमुळं विचलित होणारं लक्ष कमी करायचं असेल तर आपल्याला आपल्या सेन्स ऑर्गनवर म्हणजेच पंचज्ञानेंद्रियांवर ध्यान देण्याची म्हणजे तिच्याकडे लक्ष देण्याची जास्त गरज असते. ज्या ज्या वेळी लक्षात ठेवा, आणि हा विचारांचा गोंधळ अगदी माझ्या सकट सगळ्यांचा होत असतो. तर असा ज्या ज्या वेळी तुम्ही विचारांमुळं गोंधळलेला असाल, गोंधळाची स्थिती निर्माण झालेली असेल, कन्फ्युज्ड असाल, निर्णयावर परिणाम होतो आहे असं जेव्हा जेव्हा तुम्हाला वाटत असेल तर त्या विचारांचा गोंधळ कमी करण्यासाठी पुन्हा पुन्हा ज्ञानेंद्रियांवर तुम्ही लक्ष देणं गरजेचं आहे. आणि तसाच एक छोटासा सराव आता आपण करणार आहोत. तर सगळ्यांनी आता शांत बसायचं आहे. थोडंसं ध्यानात्मक स्थिती आपण सगळ्यांनी घेतली तर चांगलं होईल. आत्ता डोळे बंद करायचे नाही आहेत बरं का, कारण पंचज्ञानेंद्रियांवर आपण आपलं लक्ष केंद्रित करणार आहोत. तर शांत बसायचे. आणि आता सुरुवातीला आपण काय करायचं आहे तर डोळे उघडे ठेवायचे आहे आणि आपल्यासमोर आणि आजूबाजूला जे दिसतं आहे ते आपण जाणण्याचा प्रयत्न करायचा आहे. मग तुम्हाला वेगवेगळ्या छटा, रंगाच्या छटा दिसत असतील, आता वेगवेगळे आकार समोर आजूबाजूला दिसत असते, तर ह्यामध्ये काही नाविन्य दिसतंय का, कोणत्या कोणत्या रंगाच्या छटा दिसत आहे याच्यावर एक मिनिट मिनिटभरासाठी आपलं लक्ष, आपली नजर केंद्रित करायची आहे. आता डोळे भरून असा आपला परिसर न्याहाळून झाल्यानंतर आता अलगद आपण डोळे बंद करायचे आहे. आता डोळे बंद करून काय करायचं आहे तर आपल्या आजूबाजूच्या परिसरातून, वातावरणातून जे काही वेगवेगळे आवाज येत आहे ते ऐकण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे. दाही दिशातून वेगवेगळे येणारे आवाज, त्या आवाजांमुळे मनात काही विचार निर्माण होत आहेत का हे बघायचं आहे. मनाच्या संवेदना जाणायच्या आहे. आणि कदाचित तुमचं मन भरकटतं सुद्धा असा काही विचार करता करता, पण असं मन भरकटून गेलंय असं जाणवलं तर तुम्ही ते परत आपण ठरवलेल्या पंचज्ञानेंद्रियांवर, सेन्स ऑर्गनवर आणायचे आधी. आता आपण कानावर लक्ष केंद्रित केलेलं आहे आणि परिसरातल्या आवाजांचं आकलन ते ऐकतो आपण.
आता डोळ्यांचं काम झालं, आता आवाजाचं काम झालं. यानंतर आता आपलं सगळं लक्ष आजूबाजूच्या वातावरणामधून कसला गंध येतोय का, वास येतोय का, यावर लक्ष द्यायचं आहे. कदाचित तुम्ही आत्ता जिथं बसले आहात तिथे कोणीतरी छान उदबत्ती लावलेली आहे. त्या उदबत्तीचा सुगंध असं म्हणता भरून नेलेला आहे. किंवा कदाचित बागेतून मोगऱ्याचा वास सुद्धा तुम्हाला जाणवत असेल. सुंदर मोगऱ्याचा सुगंध संपूर्ण परिसरामध्ये दरवळतो आहे आणि एक वेगळाच ताजेपणा आपल्या मनाला जाऊन दे जागत आहे. याकडे लक्ष द्यायचं आहे. कदाचित कोणत्या तरी केमिकलचा वास सुद्धा तुम्हाला येत असेल आणि त्याच्यामुळे कदाचित तुम्हाला शाळेकी रसायनशास्त्राची प्रयोगशाळा सुद्धा आठवेल. असे वेगवेगळे वास, फुलांचा वास, उदबत्तीचा वास, अत्तराचा वास, एखाद्या खाण्याच्या पदार्थांचा वास. भुजीची आठवण काढली तरी तिच्या वासान परिसर सगळा भरून गेलेला असतो. अशा प्रकारे आपलं सगळं लक्ष आपण घाणेंद्रियांवर केंद्रित करायचं आहे. वास घेण्याच्या इंद्रियावर, नाकावर आपलं सगळं लक्ष केंद्रित केलेलं आहे. सुरुवातीला डोळ्यांची, मग कानांची, मग नाकाची जाणीव आपण करून घेतलेली आहे. यानंतर आता आपलं सगळं लक्ष हे तोंडावर केंद्रित करायचं आहे, तोंडामध्ये न्यायचं आहे. तोंडात आपल्याला वेगवेगळ्या चवी समजतात. आत्ता तुम्ही कदाचित काहीही खात नसला तरी तोंडातल्या लाळेला कशाची तरी कसली तरी चव आहे. काही वेळा आपलं तोंड अगदी कडू झाल्यासारखं वाटतं, नाही का? आणि कधी काही वेळा अगदी गोडूसं होऊन जातं. एखादी पदार्थाची चव आपल्याला जाणवत असतं. आपलं सगळं लक्ष त्या चवीवर ठेवायचं आणि ती चव जाणण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे. आत्ता या क्षणी आपलं तोंड ओलसर आहे, लाळ गळते आहे किंवा लाळेचा स्राव आहे, तसा लाला स्राव होतो आहे की अगदी तोंड कोरडं आहे, याकडं लक्ष द्यायचं आहे. त्याच्या संवेदना जाणायच्या आहे.
अशा प्रकारे रूप, गंध, शब्द आणि रस अशा चार ज्ञानेंद्रियांचा आता तुम्ही अभ्यास केला आहे. पाचवं ज्ञानेंद्रिय म्हणजे स्पर्शेंद्रिय. त्वचा. शरीराला आता कुठं कुठं स्पर्श समजतो आहे? तुम्ही बसला आहात त्या खुर्चीचा, सतरंजीचा स्पर्श तो समजतोय का? जमिनीचा स्पर्श समजतोय का? वस्त्राचा स्पर्श समजतोय का? बाहेरच्या गार वाऱ्याचा स्पर्श समजतोय का? की आता एकदम उन्हाळा असल्यामुळे त्या उन्हाचा, उष्ण हवेचा स्पर्श समजतोय का? स्पर्श ही देखील एक संवेदना आहे आणि त्यामुळे या स्पर्शाच्या जोडीनं कदाचित अन्य कोणत्याही संवेदना शरीरात काही जाणवतायत का याकडं लक्ष द्यायचं आहे. शरीराचा कुठला अवयव, इंद्रिय आत्ता दुखतंय का? कुठं मुंग्या आल्यासारखं वाटतंय का? कुठं खाज उठतेय का? अशा वेगवेगळ्या संवेदना शरीराला जाणवत असतात आणि कोणतीच संवेदना आपल्याला जाणवत नसेल तर श्वासाची संवेदना जाणण्याची प्रॅक्टिस करायची आहे. त्या श्वासाची संवेदना जाण्याची आहे. नैसर्गिक श्वसनाबरोबर छाती किंवा पोट जे काही हलतं आहे ते जाणायचं आहे. आणि असं करत असताना कदाचित मनात काही विचार येतील. ज्यावेळी जाणवतंय की मन विचारात भरकटत आहे तेव्हा ते मान्य करायचंय आणि पुन्हा ठरवलेल्या आलंबनावर किंवा ज्ञानेंद्रियांवर लक्ष केंद्रित करायचं आहे. आता श्वासाची हालचाल जाणवते आहे. त्याचवेळी कोणता तरी आवाज येतोय का? त्याचवेळी कदाचित कोणता गंध जाणवतोय का? आणि तोंडात काही चव जाणवतोय का? की शरीरात कुठे कसला स्पर्श जाणवतोय आहे हे पाहायचं आहे. आत्ता या क्षणी जे घडतंय ते जाणणं आणि याच वेळी मनाची स्थिती कशी आहे, शांत वाटतंय की आता कंटाळा वाटतो आहे, ती स्थिती जाणायची आहे आणि मान्य करायचंय की ज्ञानेंद्रियांमार्फत मिळणारं ज्ञान आणि त्याद्वारे तयार होणारे आपल्या विचार, आपले विचार आणि आपल्या भावना हे आपले सजगतेचं चक्र आहे.
किंवा असतं हे मान्य करायचं आहे. सगळ्या पंच ज्ञानेंद्रियांची अशी जाणीव करून घ्यायची आहे आणि या सजगतेच्या चक्रावर पुन्हा पुन्हा ध्यानाचा सराव करण्याचा प्रयत्न करायचा आहे. हरिओम. दोन्ही हातांचे तळवे आता एकमेकांवर घर्षण करायचे आहे. हातांच्या तळव्याचा स्पर्श जाणायचा आहे आणि त्यानंतर आपले डोळे अलगद उघडायला हरकत नाही आहे. आजच्या या पंचज्ञानेंद्रिय ध्यानावर या सजग सजगतेच्या वर्तुळाचा तुम्ही अभ्यास केला, अवेअरनेस ऑफ व्ही याचा अभ्यास केला, याबद्दल मी अत्यंत आभारी आहे. ह्या सजगतेच्या वर्तुळाचा पुन्हा पुन्हा तुम्ही अभ्यास करा आणि त्या योगे आपल्या मेंदू आणि त्याच्यामध्ये होणाऱ्या भावना विचार यांच्याकडे लक्ष द्या अशी अपेक्षा व्यक्त करते.
कमेंट बॉक्समध्ये आपण हे पंचज्ञानेंद्रियाचं ध्यान केलं का आणि त्याच्या सरावामुळे आपल्याला काय अनुभव आला हे कळवा. आपल्या कॉमेंट्समुळे अनेक वेगवेगळ्या साधकांना प्रेरणा मिळणार आहे आणि आम्हाला सुद्धा ते आपल्याला कसं काय वाटलेलं आहे, आवडलं का हे कळायला मदत मिळणार आहे. धन्यवाद.